काही दिवसापूर्वी सांगली येथील एका जाहीर कार्यक्रमामध्ये आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज विधानसभा मतदारसंघाबद्दल मिनी पाकिस्तान असा उल्लेख केला होता. याच मिनी पाकिस्तानमधून मी चार वेळा निवडून आलेलो आहे. आम्ही सुद्धा मिनी पाकिस्तान मधून निवडून येतो, अशा पद्धतीचं वक्तव्य मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये संघाच्या बाबतीत केलेलं आहे. त्यांना कदाचित विसर पडला आहे की महाराष्ट्रामध्ये मिरज विधानसभा मतदारसंघ संघ नसून हा कुठं पाकिस्तानमध्ये आहे की काय, अशी त्यांची भावना झालेली आहे की काय, असं अनेक नागरिकांना वाटलं. आणि या गोष्टीचा तीव्र निषेध अनेक नागरिकांनी केला. अनेक सामाजिक संघटनांनी त्यांच्या कार्यालयासमोर भारत देशाचा ध्वज उभारून तिथं राष्ट्रगीत म्हणण्याचा सुद्धा कार्यक्रम केला. आणि त्यावेळेला आमदार सुरेश खाडे यांना जाहीर आवाहन करण्यात आलं होते की या वक्तव्याबद्दल त्यांनी जाहीर माफी मागावी. आज तागायत असं कोणतंही वक्तव्य किंवा माफीनामा त्यांच्याकडून प्रसिद्ध झालेलं नाही. त्यामुळे आज आमच्याकडून यांची आमदारकी काढून घ्या अशा पद्धतीचं मागणी करण्यात आलेली आहे. मुळात आमदारकीची शपथ घेत असताना भारत भारताच्या संविधानाची शपथ संविधानाप्रती कायदा व सुव्यवस्था राखेल, भारताचं एकात्मता आणि सार्वभौमत्व राखेल अशा पद्धतीची शपथ तुम्ही घेतली होती. या शप ही शपथ तुम्ही मोडलेली आहे. या तुमच्या वक्तव्यामुळे भारताची एकात्मता आणि सार्वभौमत्तेला धक्का लागलेला आहे. त्यामुळे तुमची आमदारकी त्वरित काढून घेऊन तुमच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी आम्ही या पत्राद्वारे केलेली आहे. या पत्राची जर दखल घेऊन योग्य त्या पद्धतीनं कारवाई नाही झाली तर यापुढं योग्य त्या न्यायालयामध्ये आम्ही आपल्या विरोधात दाद मागणार आहोत, याची दक्षता घ्यावी, इतकंच मी या निमित्तानं सांगेन.